बघा, पहिल्या चौकटी कंसामध्ये चार एक छेद दोन म्हणजे चार पूर्णांक एक छेद दोन अधिक दोन पूर्णांक एक छेद चार भागीला दुसऱ्या कंसामध्ये चार पूर्णांक एक छेद दोन वजा दोन पूर्णांक एक छेद चार ही पदावली सोडवायची. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याच्यामध्ये काही पूर्णांकयुक्त अपूर्णांक दर्शवले, याचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणायचं असते, त्याच्यामध्ये अधिक असेल अंश मिळवायचा असतो, वजा असेल वजा करायचा असतो, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे बेचूक आठ आणि एक नऊ छेद दोन आणि इथं अधिक चिन्ह चार दोन्ही आठ आणि एक नऊ छेद मात्र चार आहे, याचं ध्यान ठेवायचं. एखाद्या वेळेस इथं गडबड होत असते. तर इथं भागीला चिन्ह, परत इथं चौकटी कंस, बेचूक आठ आणि एक नऊ छेद दोन, इथं वजा चार दोन्ही आठ आणि एक नऊ छेद मात्र चार आहे, याचं भान ठेवा, लक्षात घ्या. आता पुढे चला, इथं दोन इथं चार, छेद विषम, तेव्हा अपूर्णांकाची बेरीज तिरप्या गुणाकारानं, म्हणजे या छेदाचा या अंशासोबत गुणाकार, चार नऊ छत्तीस, या छेदाचा या अंशासोबत गुणाकार, बे नऊ अठरा, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार चार दोन्ही आठ, अशा पद्धतीचं इथं भागीला चिन्ह. पुढे चला, या छेदाने या अंशाला, हे पक्क लक्षात ठेवा. सुरुवात कुठून करायची, या छेदाने या अंशाला, या इकडच्या यानं घ्यायचं नाही, म्हणजे चार नऊ छत्तीस, बे नऊ अठरा, आता छेदस्थानी छेदाछेदाचा म्हणजे हा चार दोन्ही आठ असा गुणाकार. अंशातील बेरीज किती, छत्तीस अन दहा शेहेचाळीस अन आठ चोपन्न, छत्तीस अन दहा शेहेचाळीस अन आठ चोपन्न, अंशातील बेरीज छेदस्थानी आठ, लक्ष द्या, भागीला इकडं ही वजाबाकी किती येते अठरा, छेदस्थानी आठ, लक्षात घ्या. आता हे दोन अपूर्णांक परस्परांना भागीला, हा अपूर्णांक इथं असा मांडतो मी चोपन्न छेदस्थानी आठ, हे भागीला चिन्ह गुणीला केलं म्हणजे समोरचा अपूर्णांक गुणाकार व्यस्त रूपात मांडा.
हे काही गणितीय गुणधर्म पक्के लक्षात ठेवा, डोक्यामध्ये गिरवून ठेवा. हे भागीला चिन्ह गुणीला केलं म्हणजे समोरील अपूर्णांक उलटा मांडा. अपूर्णांकाचा भागाकार म्हणजे उलटा गुणाकार. ह्या काही गोष्टी. मग आता हे छेदस्थानी असलेले आठ अंशस्थानी, अंशस्थानी असलेले अठरा छेदस्थानी. उलटा गुणाकार किंवा गुणाकार व्यस्त रूपात मांडणे म्हणजे छेदस्थानी असलेली संख्या अंशस्थानी मांडा, अंशस्थानी असलेली संख्या छेदस्थानी मांडा. बस आठला आठ खलास झाले सर. मग आता इथं चोपन्न उरले, छेदस्थानी हे अठरा उरले आणि हा भाग तीन न जातो सर, अठरा त्रि चोपन्न. लक्षात आलं ना तुमच्या? मग या प्रस्तुत पदावलीचं उत्तर काय तर तीन. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या बिनधास्त विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके, पदावली ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.